3 महिन्याची आहे भाई? 3 महिन्याची. काय किंमत आहे घरी?
बोला ना, बस बोला ना.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 15 नोव्हेंबर रोजीचा मालेगावचा लागण म्हैस बाजार दाखवतोय. आज स्पेशल लागण म्हशींसाठी स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. आणि दुधांचा जो म्हशींचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला संध्याकाळी बघायला भेटणार आहे आपल्या चॅनलला. तर तुमचे कॉल येतात किंवा तुम्ही कमेंट्स पण करतात की 55,000 60,000मध्ये लागण म्हैस भेटते का, तर आपण तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे कव्हर करून मित्रांनो. 55,000ची पण म्हैस दाखवणार आहे आणि 1 लाख रुपयाची पण तुम्हाला म्हैस आपण दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओमध्ये स्क्रीनवरती माझा नंबर तुम्हाला दिलेला आहे. जर तुम्हाला आपल्या म्हशीचा खरेदी विक्रीचा व्हिडिओ आपल्या चॅनलला टाकायचा असेल तर तुम्हाला आपला नंबर दिलेला आहे, तर त्या नंबरवरती व्हॉट्सअपला पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग मित्रांनो, एकच नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहे आजच्या बाजारामध्ये. तर चला तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता. आजच्या बाजारामध्ये एकच नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहे. तुम्हाला आपण लाईव्ह व्यवहार सुद्धा दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. किती महिन्याची होईल?
3 महिन्यांनी.
3 महिन्याची आहे का? कुठले तुम्ही?
खरंच गव्हा.
करजगावांचे आहे का? तर मित्रांनो आता म्हैस बघा, मोठी म्हैस आहे आणि दूध पण आहे मित्रांनो म्हशीला. म्हैस वगैरे बघू शकता तुम्ही.
त्याला घेऊन
किती दूध आहे हिला?
4, 4.5, 5 लिटर एक टाइमले.
दोघा एका टायमाला का? तर मित्रांनो 4.5-5 तर एकाच टायमाला दूध आहे म्हशीला. किंमत किती हो? किंमत किती? किंमत 85,000 रुपये. तर मित्रांनो म्हशीची किंमत 85,000 रुपये सांगता येते. तर त्यांच्याकडे नंबर आहे मित्रांनो, त्यामुळे आपण नंबर घेत नाही. आता बाकीच्या काही म्हशी आहे इकडं तुम्हाला त्या पण दाखवतो आपण. किती महिन्याची होईल? किती महिन्याची?
3 महिने.
काय किंमत म्हणतायची? किंमत किती?
75.
75. तर मित्रांनो 3 महिन्याची 75,000 रुपये म्हशीची सांगायला किंमत आहे. म्हैस बघा तुम्ही, दूध पण आहे म्हशीला 2-2 लिटर. ही एक आहे मित्रांनो, हिला पण दूध वगैरे आहे.
होऊन जाईल ना तुमच्याकडे, होऊन जाईल.
गिरमध्ये काय किती महिन्याची हो?
4 महिन्याची.
4 महिन्याची का? काय किंमत वगैरे? 1 लाख रुपये का?
तर मित्रांनो, रावडगावचे आहेत. 1 लाख रुपये म्हशीची किंमत आहे. दूध किती होईल हा?
3-3 लिटर दूध आहे भाऊ.
3-3 लिटर आहे का? बरं. का हो, मागितलं का इथं बाजारमध्ये कोणी?
मागितले 75,000.
75ला मागत आहे का? नंबर आहे का तुमच्याकडं? बोला बरं.
8149003224.
रावडगावचे आहे का? तर मित्रांनो, इकडे व्यवहार चालू आहे. झाला का हो व्यवहार? 80ला दिली का? की 8 महिन्याची होती मित्रांनो, 80,000ला दिलेली. बघा, झाला व्यवहार. दूध पण होतं म्हशीला. तर मित्रांनो, आता ही जी म्हैस आहे हिला दूध पण आहे आणि 4 महिन्याची लागण आहे. दूध किती आहे भाऊ? दूध किती हिला? 6 लिटर. 6 लिटर दूध आहे. तर बघा मित्रांनो, 6 लिटर दूध आहे.
फक्त बस घ्या फक्त. माप आहे माप. हा, माप बघा माप.
बरोबर बरोबर.
नाही ना, बोलू बोलू नाही नाही नाही, नाही पुरत ना द्यायला. घ्या फक्त तुम्ही, जाऊ द्या.
या ते जाऊ दे, ते जाऊ दे, चारची निघली तर दे.
तुम्ही म्हणता ना, मी तर तुम्हाला नाही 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 नाही. हा हा, चारची पक्की घ्यायची. फुल सीझनचा माल आहे. पुढे वाढ भाऊ, पुढे वाढ. माप बघा म्हशीवर चौडं पण बघा अंगावर.
ते जाऊ दे, हे बघ तुला खिलाई करावं लागेल.
इकडं वाढ भाऊ, इकडं वाढ.
चल आपा खोटं नाही बोलणार.
किलाई किलाई करणं करण फक्त बस. हा बोला ना.
या जाऊ द्या, या जाऊ द्या.
नाही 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 जरा काका या पारी मागू राहिलेले नाही. हा हा हा, लिंबाप्पाचा
लिंबाप्पाचा फोटो काढ पहिले. कुणाचा
<laughs>
बी फोटो काढून घ्या एक. नाही ना, नाही हो, नाही पुरत नाही. दिले असते मी. हा बोला ना, बोला. हा नाही नाही पुरत वाप, दिले असते मी.
हे जाऊ दे, जेव्हा नाही मग का तर जाऊ दे आप्पा.
हो नाही ना,
हे बघ त्यांचा हात घे, हा त्यांचा हात घे, मग मला हे जाऊ दे,
नाही ना, माल बघा, माल त्यांचा हात घेतला म्हणूनच सांगत आहे मी. नाही भेटत येऊ म्हैस, नाही भेटत. 4 महिन्याची म्हैस आहे, 4 महिन्याची म्हैस.
तर मित्रांनो, 4 महिन्याची आहे, 6 लिटर दूध आहे म्हशीला लागण.
जाऊ दे. हे बघ
नाही ना,
आणि जात बघा मित्रांनो, ओरिजिनल जाफराबादीमध्ये.
म्हैस बघा ना तुम्ही म्हैस. हा माल बघा, माल चौदा पण बघा. काका तुम्ही घाबरू नका, फसणार नाही तुम्ही.
बनावं लागेल, बनावं लागेल.
सोनं आहे सोनं, जंगलला नाही भेटत 1.25 लाखाची.
दे जाऊ दे रे इकडे जाऊ दे.
बोला ना, या ना इकडे या ना थोडं.
मग तुझं का भाऊ जाऊ
हा नाही बघा तुम्ही घ्या फक्त, सोनं आहे फक्त बस.
दे मग त्याला.
नाही, तुम्हाला बी दिली असती काही बात नाही, पण माल बघा ना तुम्ही, माल बघा फक्त तुम्ही, घ्या फक्त.
चला अण्णा, चला.
हा, 4 महिन्याची, 4 महिन्याची. ये इकडं ओढ, इकडं ओढ भाऊ, आकाश वरती ओढ अशी म्हैस. हा.
तर व्यवहार चालू आहे मित्रांनो. तुमची कमेंट्स असते की व्यवहार दाखवा, त्यासाठी तुम्हाला व्यवहार दाखवतोय. आता बघू आता यांचा व्यवहार होतो का नाही.
अहो तुम्हाला मी हे ह्या रुपयाचा हात येतो, तुम्ही हे आणि हे दाबताच घे, तुम्ही हात काढून घेतला म्हणून ते हे झालं, असं आहे ना. नाही ना, नाही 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 पुरत मग, नाही पुरत, जाऊ दे.
जाऊ दे आई, जाऊ दे.
ये
कशाला करू आले, चला.
खेळाचं काम नाही. 4 महिन्याची म्हैस आहे, सीझनचा माल येतो सीझनचा. हा, हे कुठं भेटतं आपा, तुम्ही चेक करा आणि मग घ्या.
हॅलो.
अहो लंबी चौडी म्हैस आहे, काय घाबरू नका. चला अण्णा.
भाऊ, झाला का व्यवहार?
हा, व्यवहार झाला बर का.
काय भाव झाला?
65,000 रुपयाची दिली भाऊ. हा हा, 65.
65,000ला दिलेली का? चालेल चालेल. तर बघा मित्रांनो, तुम्हाला व्यवहार आपण दाखवलेला आहे. 65,000ला व्यवहार झालेला आहे. 4 महिन्याची होती आणि 6 लिटर दूध होतं म्हशीला.
तेवढं थोडं चांगलं चांगलं.
तर मित्रांनो, ही म्हैस बघा, 3 महिन्याची आहे. हा, तो आहे का? 1,20,000 रुपये का?
3 महिन्याची गाभ आहे.
3 महिन्याची गाभण आहे. बरं, तर बघा मित्रांनो, 3 महिन्याची लागण आहे. किंमत पण तुम्हाला सांगितलेली आहे.
गिर जातीची गिर.
किती वेताला ही? किती वेताची?
ती आता तिसऱ्या वेताची, तिसऱ्या, हा, तिसऱ्या महिन्याची ती आता.
तिसऱ्यामध्ये आहे का? कोण गावचे तुम्ही?
मालेगावची कॅम्पातली.
इथल्या गावातले आहे का? बरं बरं. काय मागितलं का कोणी इथं बाजारमध्ये?
90,000ची मागावर
90ला मागत आहे का? बरं. कॉन्टॅक्ट नंबर आहे का तुमच्याकडं? नंबर आहे का नंबर?
9860844678.
बरं बरं. 90,000ला मागत आहे. बरं, तर मित्रांनो, 3 महिन्याची आहे म्हैस. बघा तुम्ही, हायटेड म्हैस आहे, गिर जाफराबादीमध्ये आहे. जर कोणाला घ्यायची असेल तर नक्की संपर्क करा. आपण नंबर सुद्धा तुम्हाला दिलेला आहे.
विजू नाना, साला 7 दिवस कमी घ्यायचे नाही, 6 10 ते कर्जात बच्चा राहील तर पैसे दे.
हा हा, बोला. अरे वा, फक्त 6 दाती आहे. बरोबर.
बर का संदीप भाऊ?
नाही सांगितलं आता तुला.
नाही द्यायचे आता, पाहून सावधान करू.
तुझ्या जागावर म्हैस टाकून द्यायची.
अरे पाहून सावधान करू. ये इकडे, 1 रुपया दे फक्त.
फक्त हा म्हण.
दर रे बालडीला.
फक्त हा म्हण, देतो.
करायची बोनी करायची तुझ्या हातची नाही ना, म्हणजे
कोणीच करायची आता माझा मालिकाला पडला.
घ्या ना म्हैस यार.
तू तर ना पुढे पुढे काय सांगतो मग ते. नाही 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 नाही, मला टाकायची म्हैस, मला टाकायची.
हा, घेऊन घ्या. हा, द्यायची द्यायची.
फक्त फक्त बोलतोय का तू? हा, हे बघा दादा.
फक्त 6 करते.
सहाला 6 दिवस पण कमी निघले आणि 6 दात पण राहिले तर 6,000 कमी करा म्हशीचे.
किती मागत आहे सोनू भाऊ?
दादा, ते 55ची मागताय.
55चे मागताय का? आपण किती सांगितले मग?
60,000.
आपण 60 फायनल सांगून दिली.
त्याचे दादा आम्ही असं कमी जास्त करून म्हशी देऊन टाकू.
बरोबर.
या बाई, आपण आहे, ती एक आहे 3 महिन्याची, ही पण 3 महिन्याची, ती 4 महिन्याची. वर राजा म्हशी.
ही किती महिन्याची सोनू भाई?
या दोघी तीन तिच्या कोणती?
ही 6 महिन्याची आणि या 3-3 महिन्याची आहे का?
ही 6 महिन्याची पालटी ना. कधी बोल बोल.
आणि मित्रांनो, आणि या दोन ज्या म्हशी या 3-3 महिन्याचे आहे. 3-3 महिन्याच्या ना भाऊ या?
हा, या
तर मित्रांनो, 3-3 महिन्याचे आहे. बघू शकता म्हशी वगैरे तुम्ही. नेहमी तुम्हाला सोनू भाऊकडं म्हशी भेटणार आहे. बरेचसे शेतकऱ्यांनी मित्रांनो आपले व्हिडिओ पाहून त्यांच्याकडून म्हशी घेतलेली आहे. जर तुम्हाला घ्यायचे असतील, आपण नंबर दिलेला आहे तुम्हाला, तर संपर्क करू शकता तुम्ही. 3-4 महिन्याचे या.
6 महिन्याची सहाची, चारची. मशीनचे इडे पिढ्या काढा मशीनचे.
बरोबर बरोबर.
मोटर मशीन.
यांची किती सोनू भाऊ सांगायला की मग?
सांगायचे त्यांच्याला 1.35 आहे जोडायचे.
जोड्याची 1.35 आहे का?
1.15च्या मागताय, 1.20 आले तर देऊन
1.15च्या मागत आहे. 1.20 आले तर देऊन द्यायची.
बघा मशीन.
तर मित्रांनो, जोड्याची 1.35 आहे या जोड्याची. ही एक आहे आणि एक म्हैस आहे. 1.15ला मागत आहे. 1.20 पर्यंत आले तर त्यांना द्यायची ही जोड, म्हणजे जोडा आहे मित्रांनो, 60,000चा भावाने द्यायची त्यांना. आता कसं आहे मित्रांनो, खाली जी म्हैस असते, जर छोटी म्हैस राहिली तर कशी ती 35,000ला विकली जाते, 30,000चा पुढे विकली जाते मित्रांनो खालीमध्ये. आणि चांगली मोठी राहिली तर ती 45,000, 40,000 अशी खाली म्हैस विकली जाते. त्यामुळे आता जी लागण म्हैस आहे मित्रांनो, लागण म्हैस मग तुम्हाला 55, 60, 65 अशीच रेंजमध्ये कधी भेटणार आहे. कितना कीमत बोल रहे सेठ इसका?
वीडियो बना रहा है क्या?
1 लाख 10।
1.10 बोल रहे हैं क्या?
हाँ,
6 महीने की
6 महीने की
6 महीने कंप्लीट।
कंप्लीट. कहाँ की खरीदी सेठ अपनी?
सूरत, सूरत।
सूरत से लाए क्या माल? कितना भैंस है आज अपने पास?
अपने पास है 22-23 भैंसे
22-23 है।
ये पूरी दावन अपनी वाली है।
अपनी गाड़ी है।
बरं, क्या नाम सेठ अपना?
सादिक कुरैशी।
हमेशा लागन भैंस लाते क्या?
हाँ, लागन लाते हैं।
कॉन्टैक्ट नंबर है क्या आपका कोई?
कॉन्टैक्ट नंबर नहीं है।
अगर किसी किसान भाई को लेना होगा तो?
हाँ, किसान भाई है।
जी, तो इधर डायरेक्ट बाजार में आना है.
किसान भाई
डायरेक्ट बाजार मालेगांव, धुले, घोड़ेगांव तक भी जाते हैं अपन.
कौन कौन से बाजार करते तुम? हाँ हाँ घोड़े भी जाते क्या?
धुलिया, काष्टी, कोकरगांव, मालेगाव, कांदा मार्केट.
अरे वाह, जी जी जी.
दादा हो.
तर मित्रांनो, आता जे व्यापारी ज्या म्हशीची 1,10,000 रुपये सांगत आहेत, लागण आहे 6 महिन्याची. आता तुमच्यावरती मित्रांनो, तुम्हाला लागण घ्यायची का 1,10,000ची डायरेक्ट दुधाची घ्यायची?
1,70,000 की कीमत है.
बरोबर.
काय सांगितलं नाही फायनल पाहू नंतर तुला काय
आता याच म्हशीचा व्यवहार इकडे चालू आहे समोर.
ये क्या कीमत की हुई भैया बाकी की?
कौन सी?
ये बाकी वाले.
सब 4-4 5-5 महीने की लगे ले.
सब 4-4 5-5 महीने की लगी. और क्या क्या कीमत की है?
हाँ?
कीमत क्या क्या होगी इनकी?
कीमत 1,10,000, 1,05,000, 1,60,000, 1,90,000.
<laughs> तर मित्रांनो, 50-55 हजार किमतीच्या काही बाकीच्या म्हशी याच्यामध्ये. ते आपल्याला किंमत जास्त सांगताय, पण आपण तुम्हाला सांगून देतोय. याच्या काही म्हशी मित्रांनो मधल्या, या काही जास्त महागल्या म्हशी नाही, महागड्या नाही या. कमी रेंजच्या म्हशी तुम्हाला आपण आता कसं आहे मित्रांनो, व्यापारी या प्रत्येक म्हशीची डिटेलमध्ये किंमत सांगत नाही ती.
बाजार. बाजार मार्केट.
आता काही पुढे म्हशी त्या पण दाखवतो तुम्हाला.